लय गरमी लागालती आणि संकेत बेंचमध्ये मस्तपैकी बसले बघा. आता पुढं आपल्या 9 गाड्या आहेत, कधी भरत्या काय नाही माहीत नाही. तुम्हाला मगाशी म्हटलं तसं आपले 2 माल आहेत, पाणी पण आहे आणि साईडला लोकेशन पण एक नंबर आहे. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसं आहे, जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवराय सगळ्यांना. तर मित्रांनो, आज मस्तपैकी हाय ऑफिसवर. ऑफिसवरनं आता आपल्याला जायचं भरायला. अजून काय माल फिक्स नाही म्हणून म्हटलं आपलं थोडा वेळ आहे आपल्याला. मग मस्तपैकी आता गाडी तेन स्वच्छ करायला लागले. मल्हार बाहेर बघू शकताय, पाणी तेन मारायला लागलाय. आणि त्याला म्हटलं पुढचा शो तो तेवढा पुसून घे, तोवर मी खाली जरा कचरा झालाय तो कचरा पूर्ण काढून घेतो. आणि सध्या गाडी ऑफिसवर असल्यामुळं कसं आहे, आपल्याला फ्रीडम मिळते भरपूर. त्यामुळे म्हटलं गाडीचं काम तर करून टाकूया. आत्ताच व्हिडिओ सोडला इंस्टाग्रामवर, म्हटलं आता एवढं काम करूया. तर चला मित्रांनो, मस्तपैकी काम ते आवरूया. आणि गॅसचं तुम्ही बघू शकता, हे काल आपण नवीन बदलून घेतले. जार एक भरून घ्यायचा आहे, जार तेवढा राहिला आहे. आणि आता बाकी एवढं सगळं खालचं आवरूया. तिकडचं काल स्वच्छ केले, आज इकडचं स्वच्छ करतो. आणि आता पुढचं गाडी धुवायचं म्हणजे एवढं कार्यक्रम झाला का नाही, मग मस्तपैकी तुम्हाला दाखवतो काय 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 विषय होते. चला तर मित्रांनो, गाडी बघा मस्तपैकी जरा धुतल्यावर चकाचक दिसायला लागल्या. सगळं साईडनं घाण झालं आणि ह्याने मला बारडी द्यायला लागल्यात आता पाणी आण म्हणून. आणि मस्तपैकी आता हा पाणी लागणार की बादशाह, हत्ती केवढा मोठा यो. <laughs> 2 टायराचा हत्ती धुवायला, 16 टायर धुवायला.
अजून इकडचे राहिले बाजूला आणलं. 4 आणल्यात.
हा.
अजून 2 आणायच्यात.
होय काय, महान जागी.
लय आणलं, आता
<laughs> चला आता ही साईडचं धुवायचं राहिले, आतलं सगळं झाली क्लीन, बाकीचं राहिलेलं धुया. जाऊया पाणी आणायला. पाणी पण जवळ आहे बरं. परवा नहीं है मेरी. तर मित्रांनो, मस्तपैकी आता आमचं गाडी बिडी ते सगळं धुवून झालं आणि म्हणलं आता गाडीला तर धुतलंय, आपल्याला पण आंघोळी करायला लागते. आणि कसं आहे, दरवेळी तिथलं ते गुजरातच्या पाण्यानं त्या पाण्यानं आंघोळी करण्यापेक्षा म्हटलं आपलं कोल्हापूरचं आपलं नदीचं पाणी येते, मस्तपैकी आंघोळी ते करूया. पाणी पण आहे आणि साईडला लोकेशन पण एक नंबर आहे. असं काय वाटतच नाही आपण असं आंघोळी करायला कुठं हौद्या बिद्या जाते. एक नंबर असं लोकेशन आहे मस्तपैकी. आता आंघोळी तेन करायला लागले. आता काय आंघोळी तेन करायचं, बघायचं माल तेन मिळतोय का नाही. डिझेल तर फुल करायचं आहे. काल तर 1000चं टाकलेलं गाडी पण पडलेली म्हणून आता डिझेल तर फुल करायचं आणि जायचं भरायला. आता आंघोळी तर गार गार लय गार पाणी आहे, मस्त मजा लागल्या, मस्त वाटायला लागले. तर चला आणि एक बादली पाणी डोक्यावरून ओतून घेऊया, म्हणजे मन समाधान होते. आणि जाऊया आपण गाडी भरायला, कुठं माल मिळते बघूया आपण. करायला द्या. रस्सा मागव, रस्सा चपाती, रस्सा तांबडा पांढरा आणि 2 चपाती.
तर मित्रांनो, मस्तपैकी आपल्या बाळदा जरा गाडीत बसलेलो, जरा वाहू पुढं करायची होती सोडा, तर गाडीमध्ये बसले, कसलं मस्त वाटत. ए बादशाह, बेंच आहे ती, <laughs> बेंच आहे बेंच. हा, तिथं खालचा आरसा बघा कसला मस्त दिसते, वरचा बघा सगळे क्लिअर दिसते. आणि ह्यात आरसा विषयच नाही, पुढचं साईडचं सगळे एक नंबर दिसते. आणि गाडीला लय भारी भारी सिस्टम आहेत मित्रांनो. आणि ही इथे खाली एक बटन आहे, हे बटन बंद केलं की इथं एक्झॉस्ट ब्रेकमध्ये बंद होते, बटन चालू केलं की ब्रेकमध्ये एक्झॉस्ट चालू होते. म्हणजे आपण ह्यो ब्रेक जर दाबला तर एक्झॉस्ट आपोआप चालू होते. त्यो आणि झाला की ह्यो आणि सेपरेट एक्झॉस्ट आहे ह्यो, असा विषय आहे. चला गाडी तर लावा पहिला. इकडे कसं दिसतं? तर आता जी बेंज आपण चालवाल तर ती बेंज बाहेर नाही बघा, असे 16 टायर गाडी आहे. आता जरा पुढच्या टायराचं काम आहे, टायर बदलायचे. आणि एक टायर कुठं आहे?
ठीक आहे, पलीकडे थांबा, टायर आणूया.
आले काय? तेच म्हटलं. I I I I, आवाज झाला चालू. हे आत्ता एक टायर घातलं, मला वाटलं एकच आली, अजून एक आहे इथं. हा हाय हाय, ही ट्यूबलेस टायर आहे वाटतं ही.
होय होय.
ह्या ट्यूबलेस वेगळं आणि साधे वेगळे आहेत ना?
साधी वेगळे, S1 M4.
हा.
ट्यूबलेस.
हा.
आणि S2 काहीतरी.
हा.
तो साधा येतो.
ट्यूबलेस टायर काटाही नसते वाटते याला.
नाही नाही नाही, काटाही नाही, ही गरम होत नाही, ही डबल आहे. इथं इथं हात लाव, ही जाडी बघा ना, आतली जाडी बघा.
डबल येते ना?
होय.
भारी राव टायर, ट्यूबलेस टायर एक नंबर. मला वाटलं ही याला साधं पण चालते डिस्क.
नाही नाही, ट्यूबलेस ट्यूबलेस.
मस्त आहे. मित्रांनो, आता बघा मस्तपैकी आपल्याला माल मिळालाय. मगाच बघितला, आंघोळ तेन आपली सगळी झाली आणि आपल्याला आता माल मिळाला. चाललोय सोनीरा कडेगावला. कडेगावला आता आपण जायचं होतं बाजूलातनं डायरेक्ट आष्टा मार्गे, पण तिथनं आपला रस्ता बंद होता, त्यामुळं रस्ता बंद असल्यामुळं आपण काय तिकडे गेलो नाही, काय नाही. खतरवासट गेली मग गाडी. नंतर आता आपण जायचं आहे इस्लामपूर कामेरी नाका, कामेरी नाका ईश्वरपूर, ईश्वरपूरातनं डायरेक्ट आपलं पलूस ताकारी, तिथनं आपलं सोनेरात जायचं आहे. आणि आपला माल आहे भुज पार्लेजी कंपनीचा, मागच्या वेळी जी गेलतो ना त्याच कंपनीचा आपला माल आहे. म्हणजे कसं आहे, तिथं लगेच खाली करून लगेच आपल्याला भुजला जाता येते. गाडीची काम पण थोडंफार करायचे आहे, तुम्हाला सांगतो पुढं कुठली काम आहेत काय नाही. तर चला जाऊया भरायला. आता वाजत 12, जाऊस तर आपल्याला 2:30-3 वाजतील आणि लवकर गाडी भरली पाहिजे, भरून निघली पण पाहिजे. आणि तिथल्या इथं काय कराड काय लई लांबलाय तिथं, त्यामुळं एवढं पण काय आपल्याला टाइम लागणार नाही, काय नाही. तर चला, आपली मुंबई पण सकाळ सकाळी पार होत्या, दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आता मस्तपैकी पोहोचलो कारखान्यामध्ये. आणि कारखान्यात येताना, म्हणजे कारखान्याकडे येताना रस्ता थोडाफार खराब लागला आपल्याला, सिंगल रस्ता, खराब रस्ता, गर्दी तेन भरपूर लागली आपल्याला. तेवढं सगळं पार करून आलो बघा मस्तपैकी सोनीरा कारखान्यात. तिथं मल्हार तिथं गेलाय एंट्री करायला, एंट्री तेन करायची. आणि संकेत आहे का ना आमच्या संग होता, ते संकेत गेलाय डेओकडनं, कारण की तो आमच्या आधी पोहोचलेला. काय विषय नाही, जाऊन गाडी भरत्या. दोन प्रकारचा माल आहे आपला, कुठला कुठला हाय बघूया. बहुतेक पार्लेजीचा नाही आपला माल, आपला माल भुज मार्केटचा आहे असं वाटते मला. बघूया चला, काय विषय नाही.
जाऊया. तर मित्रांनो, आपण बसले आता मस्तपैकी बेंचच्या AC मध्ये. बेंचची AC कशी आहे ही तुम्हाला मल्हार शेटनं ब्लॉगमध्ये नक्की सांगितलं असणार आहे. तुम्ही, मी आज संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे, त्या व्हिडिओमध्ये बघा बेंचची AC कशी काय आहे आणि शेवटला काय अंगलट येते ते पण बघा तुम्ही. आता बाहेरनं आलो आम्ही, लय गरमी लागालती आणि संकेत बेंचमध्ये मस्तपैकी बसले बघा. आता पुढं आपल्या 9 गाड्या आहेत, कधी भरत्या काय नाही माहीत नाही. तुम्हाला मगाशी म्हटलं तसं आपले 2 माल आहेत, त्यामुळं गाडी आपली कधी भरत्या काय सांगता येत नाही. पुढं 14 टायर दिसतात, 12 टायर आहेत, 6 टायर आहेत. गाड्या तर भरपूर दिसायला लागल्यात, 20-20 25-25 टनाच्या आहेत. त्यामुळे जरा मस्तपैकी AC मध्ये बसली आता गार. आणि बाहेर तुम्हाला जर गेलं तर लय गरमी आहे, त्यामुळे म्हटलं जरा इथं बसूया निवांत.
मी तर पिक्चर बघत जातोय. मी एकदा लागलो ना.
ह्याचे पण 2 देऊ आणि हे पण 2 देऊ आणि ह्या बेंचचे पण 2-2 माल आहेत.
मी एकदा अहमदाबाद रिंग रोड.
नाही नाही, तुम्ही आलाच नाही तर. तर मित्रांनो, आता भरून मस्तपैकी निघाले बघा. वांगीतनं कारखान्यातनं भरून आणल्यावर वांगीमधनं लेफ्ट मारताना, कारखान्यात जाताना नाही, कारखान्याला जाताना नाही, कारखान्यातनं भरून येताना वांगीत आलं का नाही, परत तिथनं लेफ्ट टर्न मारला का नाही तुम्ही, तिथं गेल्यावर या रस्ता एकदम एकदम खराब आहे. तिथे जरा सांभाळून गाडी जावा, एकदम काटोकाट सगळं गाडी बसत्या, जरा पिळकत्या गाडी, मोठी गाडी जरा पिळकत्या. आणि आता भरून निघलोय, काय विषय नाही. पुढं संकेत आहे, पार्किंग लावून चालले, काय विषय काय कळेना. आणि आता आपली गाडी चढ चढावं लागली, लय मोठा चढ आहे इथं, लय म्हणजे लय मोठा चढ आहे, कळायला पण झाली गाडीला. चला जाऊया आता पुढं जाऊन आपल्याला ब्रेक सेटिंग ग्रीस तेन मारायचं आहे. तर संकेतच्या ओळखीचं कोण आहे बघूया, ते आपल्याला कुठं ग्रीस मारायला जाते तिथं मारूया आपण. ग्रीस तेन एकदा मारलं की सरळ सुटायचं मुंबईकडं, कुठं बघायचं नाही काय नाही. जरा जे ऑइल गेल्यामुळे ब्रेक कमी लागायला आहे, ब्रेक सेटिंग जरा करून जायला आहे. चला जाऊया. आणि संध्याकाळचं जेवण जरा कुठं भेटते बघूया. याला येडा पोटाच आहे काही. मित्रो तो मित्रो मस्तपैकी आता आलोय रहिमतपूर सोडून, पुसेसावळी सोडून मस्तपैकी पुढं आले. साताऱ्याच्या अलीकडे एक 15 किलोमीटर. आणि आता बेज आपल्या पुढे गेलेले आहे, आपण जरा मागं थांबलेलो, पाणी गेला, हां पाणी गेलाच बरोबर थांबलेलो. तर चालले आता साताऱ्याच्या पुढे जायचं आहे. आणि काचवरची जरा घाण उडल्या, सकाळी धुतल्या सोडं गाडी, तरी पण काचवरी जरा घाण आहे, ती साताऱ्या पुढे जाऊन हॉटेलवर थांबलो का नाही ते आपल्याला घाण सगळी मस्तपैकी पुसायची, पेपरनं सगळं काच पुसायची आणि परत निघायला चालू करायचं. चला.
आपण आणि अजून करूया पार्सल. सुचला की सांगा तर तुम्ही. तुम्हाला जर सुचला माझ्या आहे ना, त्याने त्यानं जर केला.
जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मुंबई पास केल्या, मस्तपैकी लाईनिंग वाजायला लागले, गरम जरा झाले. आता ही असं गाडी स्लो झाल्या, त्यामुळे तुम्हाला कळायला असणारच आहे आम्ही आहे घोडबंदरच्या रस्त्याला. घोडबंदरला नजारा भारी आहे हो, पण काय रस्ताच लय खराब आहे. उगाच टोलचं पैसे कुठे घेतात काय माहिती, कशाचं घेतात, नजाराचे पैसे घेतात का रस्त्याचे पैसे घेतात त्यांचं त्यांनाच माहिती. रस्ता तर एकदम एकदम खराब आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अयो यो मगाशी इथं आलता हळूहळू, आता चाललाय बघ. रोजची प्रॅक्टिस आहे भावाला, टार करत चालली. आता इथं गर्दी तर काय लागलं नाही मित्रांनो आपल्याला, बारीकमध्ये जरा जाम व्हायचा, पण चालता जाम होतात, एवढं काही विषय नाही सोडा. आणि पुढं तो तुम्हाला सांगा टेलर दिसते हो, टेलर. त्यानं त्याची जागा सोडलेली आहे टेलरची, त्यामुळे टेलर जरा असं लेफ्ट साईडला आले, त्यानं उजव्या साईडला जरा बेल्टनं बांधून ठेवलाय त्याला. हा.
असं हे नाही बे. अखंड ही असं याच्यावर उचलल्यासारखं झालं ती. एका पेट्रोल आकार आहे का अजून?
काय माहित बाबा ते, पण काय आता विषय बघायचा, ते बहुतेक कुठं तर जवळ इकडे कुठं जायला पाहिजे, वसईला, भाईंदर, इकडे तिकडं.
एखाद्या मोकळा पण असतो.
हा नाही, गुजरातला ते चाललं असलं की झालं मग. होय होय, कसं वळते आयला.
असं वाटत नाही मोकळा आहे.
मोकळा टेलर आहे त्यो.
काय नाही.
काय माहित भरलेला आहे की नाही काय. तर चला, एक घाट दोन ते एक दोन आहेत चढ उतारायचे, तेवढे पास करूया. लागला बघा घाट, म्हणूनच तर लागला. आणि पावसाचं जरा वातावरण झालं होतं मुंबईमध्ये, पण पाऊस काय आला नाही काय नाही. थोडा एक 4-5 थेंब पडला आणि लगेच गेला. काच तेवढी घाण केला सगळी. चला, कालचा ब्लॉग काय जरा बारका झाला, तो ब्लॉग पण बारकाच होणार आहे, कारण की कंटिन्यू रनिंग चालू ठेवायचं आहे, थांबायचं तर कुठंच नाही आपल्याला. कसं आहे, परवा उद्या आपल्याला डिलिव्हरी द्यायची आहे, मार्केटचा माल आहे. 2 ते 4 डिलिव्हरी काय तर आहे, 4 डिलिव्हरी आहेत आणि पहाटे पहाटे गाडी पोहोचवायची आहे, त्यामुळं थांबून चालत नाही. थांबायचं 100% आहे सोडा जेवायला, पण जरा उशिरा थांबायचं आहे. आता इथं पुढे जरा चहा पिऊया, चहाची पिऊन निघूया आपण. चला. तर मित्रांनो, गाडी राधाकृष्ण हॉटेलला मस्तपैकी थांबले, गाडी लावली आपली तिथं. आणि हा पहिला बघ राधाकृष्ण आहे.
राधाकृष्ण.
आणि चहा पे ठरलेलं आपलं, पण आता म्हटलं आम्ही पहिला हाय खादोड मस्तपैकी. मग कुठला पराठा आहे रे? आलू पराठा काय? आलू पराठा, पनीर पराठा पण होता सोडा. म्हटलं आता आलू पराठाच खाऊया, पुढे जाऊन आणि जेवायचा, त्यामुळं लय टेन्शन घेत नाही. आता खायले, टेस्ट तर एक नंबर आहे. हा गरम आहे गरम.
मित्रांनो, चालता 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 आपण मस्तपैकी आले गुजरात बाउंड्रीच्या अलीकड, सॉरी, महाराष्ट्र बाउंड्रीच्या अलीकड. लईत लई आपण एक 10 किलोमीटर माग आहे. आणि तुम्ही ऊन बघू शकताय, आबाळ पहिला आलतं पावसाचं, आता गेले आणि परत साधं असं हाय असं झाले. आणि ऊन तर एवढं कडक पडले की नाही, रस्त्यावर पाणी पडलं तरी वाफा निघायला लागल्यात पाण्याच्या, टायरी लई गरम व्हायला लागल्यात. त्यामुळे एकदम हळूहळू आपलं रनिंग चालू आहे. 50 55, लईत लई 50 55 पण न्यू वाटेन झाल्या गाडी. ऊन भरपूर वाढले, भरपूर म्हणजे भरपूर. अजून बाउंड्री पास केलं नाही, त्यामुळे अजून ह्या लेनमध्ये गेलं तर चालते, काय इकडं इकडं चालते, काय विषय नाही. पण एकदा गुजरात बाउंड्री पास केली, ह्या लेनचा विषय सोडून द्यायचा, लेफ्ट राईट साईडचा, एकतर मधी नाहीतर लेफ्ट साईडला, संपला विषय. चला बघूया, महाराष्ट्र बाउंड्री आपल्याला दिसायला लागल्या जवळच, 10 किलोमीटर इथनं दिसते काय. चला बघूया काय काय होते, मग बाउंड्रीवर गर्दी आहे का नाही काय बघूया. तर मित्रांनो बघू शकताय बाउंड्रीवर जरा सुद्धा गर्दी नाही, काय नाही. माझ्या पुढे एक 5 ते 6 गाड्या आहेत वाटतं, ते पण टेम्पो आणि एक मोठा 14 टायर ट्रक आहे, एवढंच. 3 नंबर लाईनला आता मी, आणि साईडला थोडीफार आहे सोडा गर्दी, एवढी काय असं काय जास्त नाही. चला पास करूया. तर मित्रांनो चालता चालता आपण वापी पार केलं बघा. आपल्याला मस्त MH गाडी 57 57 आपल्याला गाडी भेटलेली आहे. भेटलेली आहे म्हणजे आपल्याला संगत आहे सोडा, सांगली बसून आपल्या संगटच आहे गाडी. आणि जरा ह्या गाड्या पुढे गेलत्या, आम्ही जरा थांबलेलो घोडबंदरला नाश्ता करायला, मगाशी तुम्ही बघितला, त्यात या गाड्या 30-30 किलोमीटर पुढे गेल्या. काय विषय नाही, यांना तुलसी हॉटेलमध्ये धप्पा दिला मस्तपैकी. ही पण गाडी आहे आणि या गाडीच्या पुढे आहे का नाही 3940 म्हणजे संकेतची गाडी आहे. आता आपण तिघजण थांबायचं, भरूचमध्ये थांबायचं आहे, भरूच सॉरी भरूचमध्ये थांबायचं आहे. आपण आंघोळी तेन करूया आणि निघूया. कसं आहे माहिती आहे काय, एकदा अहमदाबाद सोडलं तिकडं मालियाला तेन गेलं का नाही, तिकडं सगळं मिठाचं पाणी असते, त्यामुळं अंग घाण तेन होते. आताच करणार होतो पण सुरतला आणि परत गरम होते, त्यामुळे म्हटलं आता जाऊन भरूचला आंघोळी करूया मस्तपैकी, असं नियोजन लावलंय. चला जाऊया पुढं आणि बघूया काय काय होते. आंघोळी ठिकाण तेवढं आपल्याला चांगलं मिळते म्हणजे झालं. मित्रांनो असलं खतरनाक जाम लागले का नाही, लय म्हणजे लय जाम लागले. आणि असला वैताग आलाय का नाही, लय म्हणजे लय वैताग आलाय. थोडा बघू शकता आधीच उकाडा लागले, तर साईडनं गाड्या इकडनं गाड्या, त्यात मी मध्ये ढीगभर उकाडा लागले, कळायला म्हणजे कळायला बंद झाले. आणि जवळजवळ आज अर्धा तास झाला बघा बरोबर इथे थांबलोय. आता मी जरा कॅमेरा घेऊया म्हणलं, लय उशीर चालला.
मला कळायचं बंद झाले. लय म्हणजे लय मोठे जाम लागले. ते कशामुळे लागले हे माहीत नाही. मी तुम्हाला बघतो पुढे जाऊन, मी सांगतो. तुम्ही तो जाम बघा कसलं वाईट लागले. बार तत्वर लांब, जेवढं लांब बघेल तिकडे जाम आहे, बघेल तिकडे जाम. जवळजवळ मी एक सांगतोय 5 ते 6 किलोमीटर ते जाम आहे बघा. कळायचं बंद आहे, कळायचं बंद. हमरो कॅमेरामॅन बघा पुढं पण काय, पुढं पण कशामुळे जाम लागले दिसेना. पूर्ण पूल पॅक आहे, पॅक. चला आता इथं तर काय गाडीला पंख लावून ओढून वरनं घेऊन तर जायला येत नाही आपल्याला. शेवटी जसं आहे तसं रेंगते रेंगते जाना पडेगा. बघूया चला कशामुळे जाम लागले मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो फक्त म्हणजे फक्त क्रॉसिंगसाठी एवढी गर्दी झाली, जवळजवळ 8 ते 9 किलोमीटर जाम लागलेलं फक्त क्रॉसिंगसाठी. त्या आईच्या गावात त्यांच्या जाऊ तिकडे, त्यांच्या आईच्या गावात आम्ही गुजरातच असेल. नको बाबा. आत्ता जरा सुटलो, पुढं आलो 1 किलोमीटर आणि परत जाम लागलो. आज काय जाम नशिबात लिहिलेलं वाटतं. सकाळ जर जाम काय लागलं नाही, त्यामुळे लागले आता. येऊ दे येऊ दे येऊ दे, वैताग आला राव वैताग. तर मित्रांनो आपण आले आता भरूच अंकलेश्वर सोडून नाही का नाही तर पुलावर आले. या पुलावर भरपूर जर रील्स करतात, एक नंबर असे रील्स होतात बघा. रात्रीच पण होते, संध्याकाळचं म्हणजे दुपारचं त्यानं होते. पूलच मस्त आहे हो, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला हे पूल कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ आहे, लगेच जाऊ नका, उगाच कमेंट करायला सांगा म्हणून जाऊ नका. चला पुढचा व्हिडिओ बघूया, तर पूल बघा येऊ.
मला पाठवतेस की बाहेर.
हा नाही नाही, मालक भाड्याचा आहे पण जेवण एक नंबर आहे. <laughs> हॉटेल गबरूवाडा.
मालक बसला शेजारी म्हणाल उठीत नाही, उठ पहिला जेवणा उठीत नाही.
तर मित्रांनो आता जेवण ते करून आम्ही निघालोय, बरोबर आपल्या भुजच्या दिशेने निघाले. तर आता मस्तपैकी झोपणार आहे, झोप एक काढणार, सकाळी परत बघू गाडी सकाळपर्यंत पुढे जाते बघू. तिथनं आपण चालवायला बसाया आणि एकदा तिथनं एकदा इथनं गाडी चालवली का नाही, मग डायरेक्ट पोहोचवायची आपण गांधीधामला. गांधीधाम नंतर आपल्याला भुजला जायचं आहे. तर आता आपली ड्युटी संपलेली आहे. आता मस्तपैकी झोपतो. इंस्टावर व्हिडिओ टाकले, जाऊन बघा जावा. हर्ष ब्लॉग आयडी आहे आणि फॉलो करा जाता जाता आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या ब्लॉगला. आता तुमच्या संग बोलता बोलता माझे डोळे झाका लागल्यात, त्यामुळे बाय बाय, लवकर बाय बाय. चलो.